एकदा एका कुस्तीच्या आखाड्यामध्ये एक मंत्री पैलवानांना आव्हान करतो की जो म्हशीला उचलून या आखाड्याला 3 राऊंड मारेल, मी त्याला 10 लाख रुपये बक्षीस देईल. सगळे त्यावर हसतात, परंतु काही पैलवान जे आहेत ते त्या म्हशीला उचलण्याचा प्रयत्न करतात, पण ती जागची हलत नाही. त्यानंतर गर्दीतून एक व्यक्ती पुढे येतो आणि त्या मंत्र्याला प्रति आव्हान करतो की 3 वर्षानंतर मी या कुस्तीच्या आखाड्यात येऊन म्हशीला घेऊन 3 राऊंड मारून दाखवेल. त्यानंतर सगळे त्या ठिकाणी स्तब्ध उभे राहतात, परंतु पुढचे 2 वर्ष त्या आखाड्यामध्ये तो व्यक्ती दिसत नाही आणि अचानक तिसऱ्या वर्षी तो व्यक्ती लांबून गर्दीतून एका म्हशीला डोक्यावर घेऊन येतो आणि त्या आखाड्याला 3 राऊंड नाही 10 राऊंड मारतो. त्यावेळेस सगळे आश्चर्यचकित होतात आणि त्याला प्रश्न विचारतात की तू हे कसं शक्य केलं? तर तो सांगतो की 10 दिवसाची असल्यापासून या म्हशीला मी डोक्यावर घेऊन खांद्यावर घेऊन फिरतोय. त्याच्यानंतर तिचं जसं जसं वजन वाढत गेलं तसं तशी मी माझी ताकद वाढवत गेलो. म्हणजे सांगायचे तात्पर्य हे की आयुष्यामध्ये तुम्हाला एखादी लढाईची जिंकायची असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये संयम आणि मेहनत या दोन गोष्टीशिवाय पर्याय नाही.